Art of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो आपल्याला माहिती आहे की पवित्र पोर्टल जे आहे ही दुसरा जो टप्पा आहे तो दुसरा टप्पा चालू आहे आणि दुसऱ्या टप्प्याचा विषय एवढा अडचणीचा विषय आहे आणि विद्यार्थी आंदोलनासाठी पण बसणार आहेत हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. विद्यार्थी मित्रांनो, आंदोलनाचा इशारा सुद्धा दिलेला आहे. आज काही विद्यार्थी पुण्या इथे संचालनालय जे आहे आपलं डायरेक्टरचं ऑफिस आहे त्या ठिकाणी भेट दिली असता त्यावर कोणताही प्रतिसाद आयुक्त साहेबांनी दिलेला नाही. विषय कोणता आहे आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, जरी आपल्याला माहित नाही तरी पण मी तुम्हाला विषय सांगतो आहे. आणि पवित्र पोर्टल दुसऱ्या टप्प्यामध्ये जे विद्यार्थी वाट पाहत आहेत आपल्याला माहिती आहे की हा जो टप्पा आहे हा अपात्र गैरहजर जे विद्यार्थी होते यांच्यासाठीचा हा टप्पा आहे. आणि पहिले जे पहिल्या टप्प्यामधील जे दहा पर्सेंट जी जागा काढून ठेवलेल्या होत्या किंवा राखीव ठेवलेल्या होत्या या जागेच्यासाठीचा हा दुसरा टप्पा या ठिकाणी घेण्यात येत आहे. यासाठी प्रक्रिया पण सुरू आहे आपल्याला माहिती आहे. परंतु या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या जागा या ठिकाणी दाखवल्या जाणार नाही आहे. जिल्हा परिषदेच्या जागा या विद्यार्थ्यांना येणार नाही आहे. हा विद्यार्थ्यांवरचा अन्याय आहे, कारण पहिल्या टप्प्यातल्या ज्या जागा दहा टक्के जागा ज्या राखीव ठेवलेल्या होत्या त्या मग दहा टक्के जागामधल्या ज्या काही जागा शिल्लक असतील त्या जागा या विद्यार्थ्यांना द्यायला पाहिजे. परंतु शासन संस्थेच्याच जागा या ठिकाणी देणार आहे आणि सर्वात जास्त संस्थेच्याच जागा या ठिकाणी असणार आहेत. आणि जे विद्यार्थी या लायकीचे आहेत, जे विद्यार्थी हे पात्र आहेत, मग या विद्यार्थ्यांवर अन्याय होणार आहे, कारण हे विद्यार्थी सर्व संस्थेत जातील. मग संस्थेत तुम्हाला माहिती आहे संस्थेची काय अडचण आहे, संस्था काय करते हे सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे. मग गरीब होतकरू जो विद्यार्थी आतापर्यंत अभ्यास करत होता, वाट बघत होता, त्या विद्यार्थ्यांवर अन्याय होता. ही शासनाचा जो आहे हे पवित्र पोर्टल मधील दुसरा जो टप्पा आहे हा अन्यायकारक करत आहे या ठिकाणी दिसत आहे. दुसरीकडे मात्र सीबीएसई पॅटर्न सुरू करण्यासाठी शासन एक तारखेपासून घोषित केलेला आहे. दादाजी भुसे आपले शिक्षण मंत्री आहेत, परंतु दुसरीकडे पहिलाच टप्पा अजून पूर्ण व्हायचा आहे. जी दोन हजार सतरा मधली जी पहिली टेट झालेली होती आणि त्या टेट मधून जी पहिली भरती झालेली होती, मग या भरतीचा अजूनही टप्पा बाकी आहे. टप्पा बाकी म्हणजे काही विद्यार्थ्यांचे जे प्रश्न होते, ज्या विद्यार्थ्यांना अन्याय झालेला ते विद्यार्थी कोर्टात गेले, कोर्टात गेल्यानंतर त्यांचा अजूनही रिझल्ट लागायचा आहे. म्हणजे तीच भरती प्रक्रिया पूर्ण व्हायची आहे. म्हणजे ती टेट झाली पहिली, दुसरी टेट दोन हजार बावीस ला झाली. त्या दोन हजार बावीसच्या टेट मधला आता पंचवीस चालू आहे आणि त्या पंचवीस मधला म्हणजे ह्या जो टप्पा आहे हा सेकंड टप्पा चालू आहे, म्हणजे तीच भरती पूर्ण व्हायची आहे. आणि त्यातही शासनाने अजून घोषित केले की मे आणि जून मध्ये तिसरी टेट होणार आहे. लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तीन ते साडेतीन लाख विद्यार्थी या ठिकाणी टेट परीक्षा देत असतात. तीन ते साडेतीन लाख जेव्हा टेट परीक्षा देत असेल तर यांचे साडेतीन लाख विद्यार्थ्यांचे जे काही फीज असते ती फी शासनाकडे जमा असते आणि अजूनही भरती पूर्ण झालेल्या नाही. म्हणजे दोन हजार सतराचे हे विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम आहे. दुसरा गोष्ट, या दोन हजार बावीस मधल्या दोन हजार जो दुसरा टप्पा आहे तोही बाकी आहे आणि तिसरी टेट मात्र येऊ घातलेली आहे.
म्हणजे विद्यार्थ्यांना या ठिकाणी जे भरती पूर्ण व्हायची ती भरती पूर्ण केली जात नाही, परंतु विद्यार्थी मात्र एकावर एक जे पास होण्याची जी काही वेळ आहे किंवा जे विद्यार्थी टेट होऊन जे विद्यार्थी त्या ठिकाणी एमपीएससी करत असतात किंवा स्पर्धा परीक्षा असतात आणि ते एच पार होत असतात, मोठ्या आशेवर असतात की सरकार आता जागा काढेल, नंतर जागा काढेल, परंतु सरकार जागा काढत नाही आणि सरकार मात्र कंत्राटीचं धोरण काढतात, सरकार मात्र युवा प्रशिक्षणार्थीचं धोरण काढतात आणि मग ते सरकारच्या अंगावर ते युवा प्रशिक्षणार्थी बसतात. हा विषय मोठा गंभीर विषय आहे आणि यावरती अन्यायकारक हे असणं होणारा जो काही अन्याय आहे आणि विद्यार्थी जे काही आता लढा जो आहे पवित्र पोर्टल दुसऱ्या फेजचा जो भरतीच्या संदर्भात, कारण त्यांनी आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. जिल्हा परिषदच्या जागा जर दहा पर्सेंट मधल्या या पवित्र पोर्टलमध्ये जर त्यांनी आणलेल्या नाही, नवीन टॅब जेव्हापर्यंत द्या, जेवढे टॅब यायचे तेवढे टॅब तरी द्या, ते जेव्हापर्यंत देत नाहीत तेव्हापर्यंत आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करू, बेमुदत आंदोलन करू, असा इशारा त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे पवित्र पोर्टलच्या माध्यमातून. आणि आज जी भेट झालेली आहे यातही अजूनपर्यंत काही शंका निशंकाच आहेत आणि याच्यातून कोणताही उपाय त्या ठिकाणी निघालेला नाही आणि यानंतरच शासनाला इशारा दिलेला आहे. एकीकडे युवा प्रशिक्षणार्थीचा तिकडे आझाद मैदानाचे आंदोलन चालू आहे, दुसरीकडे पवित्र पोर्टल भरतीचा प्रॉब्लेम आहे आणि तिसरीकडे शासनाने मात्र सीबीएसई पॅटर्न घोषित केलेला आहे आणि ते एक एप्रिल पासून अजूनही पुस्तक तयार नाहीत, शिक्षकांना सीबीएसई पॅटर्न काय आहे अजूनपर्यंत माहित नाही. मात्र एक तारखेपासून शासनाने हे रडा घातलेला आहे की धोक्याची घंटा शिक्षण व्यवस्थेला आहे, शिक्षण विभागाला आहे, हे सुद्धा विद्यार्थ्यांनी समजून घ्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टल दोन संदर्भात ही जे मी सांगितलेली माहिती आहे यावरती तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. याला दोषी कोण आहे? या तीन जे टेट झालेले आहे, तिसरी टेट जे होणार आहे, दोन टेट झाल्या, तिसऱ्या टेटच्या संदर्भात तुमचं मत काय आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.